बोल ना. रायगड रायगड हा चालेल.
नमस्कार राजूभाऊ.
जय शिवराय.
आपण लोकप्रतिनिधींच्या कार्यालयाच्या बाहेर बसलेले आहात, न- आपली मागणी काय?
मागणी लिहिलेली आहे सरळ सरळ. आमची एकच मागणी आहे, आमच्या पदरात बी घालावे आमदार साहेबांनी. आम्हाला बिबटमुक्त तालुका आमचा पाहिजे, तीच मागणी आहे आमची. तर याच्या आधी बऱ्याच वेळा आम्ही आंदोलनं केली, मध्ये पिंजऱ्यात बसलो होतो त्यावेळेस दादा म्हटले होते की बाबा पाच सहा महिन्यात मी बिबट्या घालवणार, परंतु आता त्या गोष्टीला सात आठ महिने झाले आणि वार दिवसेंदिवस बिबट्या हल्ले कमी व्हायचे तर वाढत चालले. आता आपण काल बघितलं पिंपरखेडला रोम बोंबे नावाचा तेरा वर्षाचा मुलगा, एक छोटासा मुलगा आपल्यातून निघून गेला, वाघाने त्याला भक्ष्य बनवलं. त्याच्या आधी त्याची चुलत बहीण ते देवांशी शिवा शिवन्या बोंबे तिचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला.
शिवन्या. शिवन्या बोंबे.
असे अनेक बालक वयोवृद्ध, तिथंच एक वयोवृद्ध महिला देखील तिथं त्या बिबट्याच्या हल्ल्यात गेली. परंतु हे कुठंतरी थांबलं पाहिजे हाच हेतू डोक्यात ठेवून आता आम्ही इथं दादांच्या पुढं भीक मागण्यासाठी या ठिकाणी आलोय.
तर आपण मागं पण आंदोलन केलं होतं पिंजऱ्यात, तेव्हा पण यश नव्हतं आलं.
हां हां
आता
नाही, आता बघू ना. आता त्यावेळेस दादा नवीन होते, दादा त्यावेळेस तीनच महिने झाले ते आमदार होऊन. त्यावेळेस ज्यावेळी मी पिंजऱ्यात बसलो होतो त्यावेळी दादा मला म्हणले होते की बाबा मी आत्ताच आत्ता आता आमदार झालोय, आता काय माहिती लगेच हातात नाही. दादांना मी वेळ दिली, ते दादा म्हटले होते मी तू सहा महिने दे मला, परंतु आता त्याला आठ नऊ महिने झालेत, परंतु यश काही येताना दिसत नाही. दादा प्रयत्न करत असतील नसतील ते त्यांचं त्यांना माहिती, परंतु त्यांच्या प्रयत्नांना मात्र काही यश येत नाही. मग परत आलोय दादांकडे पुन्हा एकदा आमची मागणी घेऊन.
आपण हीच जागा का निवडली?
मग आता कुठं जायचं? पालक पालक आहेत दादा, आता आम्हाला त्रास होतोय, जनतेला त्रास होतोय, आमचे मायबाप आहेत त्यांच्याकडे चालू भीक मागायला की दादा बाबा तुम्ही आम्हाला ह्या बिबट्यापासून मुक्त करा आम्हाला, आणि तोपर्यंत आम्ही अन्नाचा कण देखील घेणार नाही. त्यासाठी आम्ही आता इथं आलो. आता बघू, आम्ही तर प्रयत्न करणार आहे, शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लढणार आहे, बघूया काय यश येते का नाही.
मंचर या ठिकाणी सुद्धा आंदोलन चालू आहे.
गेलतो ना मंचरला पण गेलतो, तर मंचरला गेल्यानंतर तिथं पण बरेचसे जे आपले जुन्नर आंबेगावचे लोक बरेचसे तिथं थांबून आहेत. पण मी इथं आता आपल्या इथं मी तर म्हणतो जागोजागी आंदोलनं झाली पाहिजे. मंचर, नारायणगाव, मांजरवाडी, खोडं, दिवरे म्हणजे आपला तालुका जुन्नर आंबेगाव सगळीकडेच आंदोलन अशी झाली पाहिजे, कारण विषय खूप गंभीर आहे आणि सर्वांनी गंभीराने घेतलं पाहिजे.
धन्यवाद.
आणि पण त्यात आता काय आले, ऊस तोडणी चालू झाली आहे. आता काल परवापासूनच कारखाना चालू झालाय, मुळीपूजन झाले आणि आता इथून पुढे तर लय भयं भयंकर परिस्थिती होणार आहे. आता आजच बघा, काल तिकडे हल्ला झाला, आज बोरीला का कुठंतरी तीन छोटी छोटी पिल्लं सापडल्यात. आता अ, ऊस जसं जसं तुटत जाईन तसं एक क्षेत्र क्षे ऊसाचं क्षेत्र कमी कमी होत जाईन, तसं तसं तो वाघ बाहेर येत जाईन. आणि मी त्यावेळेस पण मला वाटते ज्यावेळी ज्या आमच्या इथं हल्ला झाला होता त्यावेळी पिंजऱ्यात बसलो होतो उपोषणाला, त्यावेळी पण अशीच ऊस तोडणी चालू होती आणि त्या ऊस तोडणीच्या याच्यातून तो हल्ला झाला होता. आणि त्यावेळेस ज्यावेळी उपोषण सोडायला दादा आलते ना, त्यावेळी दादा मला म्हटले होते की बाबा वाघाला घालवायला वाघच पाहिजे, आणि म्हणून मी आता परत आमच्या वाघाकडं आमची मागणी मागायला आलोय असं.